मिरजेत महात्मा गांधी चौक पोलिसांनी सुगंधी तंबाखू वाहतूक व वा तस्करीचा पुष्पा स्टाईल फंडा काढला उघड प्रतिबंधित सुगंधी तंबाखूची वाहतूक करून विक्री करणाऱ्यावर छापा तीन जणांच्यावर गुन्हा दाखल सुगंधित तंबाखूसह अकरा लाख किंमतीचा मुद्देमाल जप्त महात्मा गांधी पोलीस ठाण्याची कारवाई महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या पथकाने निलजी बामणी रस्त्यावर हायवे ब्रिजच्या खाली सापळा लावून कारवाई केली संशयित राजकुमार निंगाप्पा बुधिहाळ हारून शौकत हुपकिरे रिहान मलिक मुबारक मुल्ला या तिघांना ताब्यात घेण्यात आले त्यांच्याकडून एक लाख रुपये किमतीची पाचशे सत्तर किलो प्रतिबंधित तंबाखू आणि दहा लाख रुपये किमतीचा ट्रक असा अकरा लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे भारत सरकार यांच्या नशामुक्त भारत अभियानाच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील नशेच्या पदार्थाच्या वितरण व विक्री तसेच नशाखोरीवर अंकुश ठेवण्यासाठी प्रभावी आणि सातत्यपूर्ण कारवाईसाठी पोलीस अधीक्षक संदीप गुगे आणि पोलीस उपाधीक्षक प्रणिल गिल्डा यांनी विशेष सूचना देऊन गांजा व गुटखा तसेच नशेच्या साहित्याची विक्री करणारे लोकांवर प्रभावी कारवाई करून गुन्हे दाखल करण्याबाबत आदेश दिले होते महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीमती रुपाली गायकवाड पीएसआय पूनम पाटील संदीप गुरव पोलीस हेड कॉन्स्टेबल अभिजित धनगर अभिजित पाटील सचिन कुंभार सर्जेराव पवार सूरज पाटील पोलीस नाईक नानासाहेब चंदन शिवे

विविध कारवाया करण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या सदर सूचनांच्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने गोपनीय माहितीदाराद्वारे माहिती प्राप्त करून महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन हातीतील निळजी ब्रिज ब्रिजखाली काही लोक सुगंधी तंबाखू माल वाहतूक व विक्री करण्यासाठी येणार असल्याची खात्रीला एक माहिती महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनला मिळाली होती त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने कारवाई करीत पाचशे सत्तर किलो सुगंधी तंबाखू माल व एक आयशे चारचाकी वाहन असं एकूण अकरा लाख सव्वीसशे रुपयाचा मुद्देमाल या गुन्ह्यामध्ये जप्त केलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये आरोपितांनी मालाची वाहतूक करण्याकरिता शेतीमालातील लिंबू यांची पोत्यांची सहारा घेत लिंबू मालाच्या खाली लपवून शेताफीने सदरचा मुद्देमाल पोलीस तपासणीमध्ये सापडू नये याची दक्षता घेण्यासाठी बनाव करत याची वाहतूक करत होते याची माहिती प्राप्त होताच पथकाने कारवाई करीत या गुन्ह्यामध्ये प्रथम दोन व नंतर तपासांतर्गती एक अशा तीन आरोपींना अटक करून मान्य न्यायालयासमक्ष हजर केले होते मान्य न्यायालयाने गुन्ह्याची गंभीर लक्षात घेता आरोपींना तीन दिवस पोलीस कस्टडी रिमांड देऊन सव्वीस तारखेपर्यंत आरोपींना पोलीस कस्टडीमध्ये दिलेले आहे सदर गुन्ह्याचा तपास महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीमती रुपाली गायवाडे कर करत आहेत यापुढे देखील महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन मान्य पोलीस अधीक्षक संदीप गुगे व उपविभागी पोलीस अधिकारी प्रेम लील यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करणार कर आहेत